ओम नमः शिवाय. ईश्वराचे महाबळ, महाबळेश्वर, शिरीष पटवर्धन सविनय सादर. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस. आहार अनुभव भाग सात. सूक्ष्म आहार. तीव्र, सौम्य, सूक्ष्म आणि त्याच धर्तीवर कायिक किंवा शारीरिक, वाचिक आणि मानसिक अशी तुलना करता येईल. तीव्र म्हणजेच शारीरिक अथवा कायिक सर्वांना समजते म्हणून आवडते आणि लवकर रुचते आणि सुटते सुद्धा, सातत्य टिकत नाही. सौम्य किंवा वाचिक हा तीव्रपेक्षा जास्त काळ टिकतो पण रुजत नाही, सातत्य राहत नाही. त्याचे ठळक उदाहरण म्हणजे दोन वेळा जेवणे. सूक्ष्म आहार अथवा मानसिक स्तरावरील बदल पटकन कळत नाही, त्यामुळे विकला जात नाही. पण एकदा तीव्र, सौम्य, सूक्ष्म फरक समजला आणि आचरणात आला की मग कल्याण. सूक्ष्म आहारात बाह्यक्रिया जेवणाची, आहार घेण्याची समान राहील, पण वृत्ती, विचार व भावना समान असणार नाहीत. आहार शरीर धारणेकरता तटस्थ भावनेने किंवा औषधरूप या भावनेने, वृत्तीने, विचाराने ग्रहण, सेवन किंवा घेतला जातो. सूक्ष्म आहार मुख्यतः शरीराला स्वस्थ व कार्यक्षम करण्यासाठी असतो. त्यात भोगवृत्ती नसते. अर्थात हे सर्व गुप्त अथवा दिसणार नाही. सूक्ष्म आहाराच्या बाह्य खुणा आपण पुढील दोन भागात म्हणजेच आठ ते नऊमध्ये नंतर बघूया. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.